विजय शिवाजी मापारी, लोणी खुर्द, मापारवाडी येथे माझा साडेचार एकर डाळिंबचा प्लॉट आहे. सोमवार दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्री अ, अकरा वाजेपर्यंत आम्ही या बागेचं राखण केलं. तसे आम्ही दररोज राखण करतो, पण सोमवारी आम्ही अ, रात्री अकरा वाजता घरी गेलो. सर्वसाधारणतः बागेपासून दीड किलोमीटरपर्यंत दीड किलोमीटर अंतरावर माझं घर आहे. बाग थोडा एका बाजूला असल्यामुळे दुस दुसऱ्या दिवशी आम्ही बागेत आलो. बागेत आल्यानंतर बघितलं की जवळजवळ साडेतीन एकर बागेचा माल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. या बागेत सर्वसाधारणतः आम्ही साडेचार एकरात इस्रायल टेक्नॉलॉजीने चोवीसशे झाडं बसवलेले होते. त्यापैकी अठराशे झाडांचा माल चोरीला गेला. सर्वसाधारणतः सातशे ते आठशे कॅरेट माल चोरीला गेला. आम्ही, मी, माझे मित्र व नातेवाईक आम्ही लोणी पोलीस स्टेशनला जाऊन अ, सदर घटनेची माहिती दिली व अ, फिर्याद नोंदवली. माझी लोणी पोलीस स्टेशनला एकच विनंती आहे की या चोरट्यांना लवकरात लवकर पकडावे व शासनाला माझी विनंती आहे की माझ्या जे बागेचं नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई मिळावी.